40,000 सबस्क्रायबर आहेत, बघतात फक्त 3,000 4,000. काय जेवायला बनवते आता? अरे बाबा डोका भयाचा कुठं गेलतात बाई? या सीझनचा पहिला कवला, काही कवला आम्हाला आवडतो, मला पण याला पण जाम आवडते पहिलेपासून. अरे नवीन सायकल आणली कोणाला?
लवकर होईल.
अरे दोन्हीला होईल.
जा तिकडे बाहेर.
हे गाईज, Nayan Katekar Vlogs या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. असे ब्लॉग कंटिन्यू बघा आणि हसत राहा, खुश राहा, ब्लॉग एन्जॉय करा. आणि टी शर्ट आता मी कालचीच घातलेली आहे, कारण की काल टी शर्ट घातली आणि घरातच राहिलो, कुठंच गेलो नाही. आणि लगेच काढली, लगेच चेंज केली, कारण की थोड्या वेळातच मी काल ठाण्याला गेलो. मग टी शर्ट तशीच ठेवली, मग ती आज घातली. नुसते धुवापेक्षा कलर घाल जाते धुल्यावर.
हो. काय बोलतो?
आणि शेटनी सगळा क्लीन केलाय वाटा वगैरे, नाही तर मरणाची भांडी असतात. 3 माणसांना 4 माणसांना पण आम्हाला आवरी भांडी लागतात.
आम्हाला
नाही रे काय हो, कसं वाटत होतं 2-3 दिवस तुला ब्लॉगमध्ये नव्हतं घेत?
हो. जा ना.
चॅलेंज दिलं तर मी घेणार नाही बरं. नाही रे, चला पाया वगैरे परून घेऊ.
माझ्याशिवाय ब्लॉग चालत
यो यो घमंड आहे म्हणून मी घेत नव्हतो. माझ्याशिवाय बोलतो ब्लॉग चालणार नाही. यो घमंड आहे माणसाला.
हो, मी बोलले चालत नाही. माझ्याशिवाय मी बोललो ब्लॉग चालत नाही बरं.
काय काय काय
माझ्याशिवाय ब्लॉग चालत नाही बरं.
असा कोण कसा काय होईल चालणार नाही. मला काय आहे, जरासा टाकला बस, लोकांना आवडते ना बस, आपल्याला अजून काय पाहिजे, तेवढंच पाहिजे आपल्याला. हा? सगळे आपली घरातली माणसं आहेत आता बघणारे 3-4 हजार लोक बघतात. 40,000 सबस्क्रायबर आहेत, बघतात फक्त 3,000 4,000. बाकीच्यांना काय आवडत नाही वाटतं. बाकी आहेत ना शॉर्ट फीडवाली सर्व पब्लिक आहे. आणि जे रेग्युलर ब्लॉग बघतात ना ती लॉंग लॉंग म्हणजे 3-4 हजार ही पब्लिक आहे ना आपली, ती ब्लॉग बघणारी पब्लिक आहे. बाकी शॉर्टवाले असे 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 हे करत जाताना रील्स बघल्यासारखी, म्हणून फक्त 3-4 हजार लोकच बघतात आणि बाकीचे शॉर्टवाले शॉर्ट्सवाले. चला पाय वगैरे परून घेतो आता. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, ओम नमः शिवाय, एकविरा माते की जय, जय श्री खंडोबा देवा, विठ्ठल रुक्मिणी माते की जय, ओम नमः शिवाय, हर हर महादेव. चला गाईस, पाय वगैरे परून झाला. आणि आजचा वातावरण बघा, एकदम पाणी शांत झालंय.
भरपूर ठिकाणी पूर झालाय, पण आमच्या इकडे काहीच नाही आहे. आमची नदी पण मोठी गेलेली आहे ना, खोल पण गेली, म्हणून आमच्याकडे काहीच नाही ना. पाणी पण नाही तेवढा पडला आमच्याकडं. काय हो, कवा पाणी पडलाय लोकांच्या इकडे बघ जा, वाहत गेली.
काल आपल्या नदी मोठी गेली म्हणून त्या हे नाही.
अरे पण नदी ठीक आहे, मग पाणीच पडलेला कुठं दिसतंय? पाणीच नाही पडलेला दिसत
रात्रीचे तुम्हाला दिसणार आहे तो.
<laughs> अरे पण काही समजायला तर पाहिजे ना. तेवढा नाही पण आमच्याकडं बाकी बाकी ठिकाणी गावांकर सगळा आदळ्या साईडला सगळा पुरलाय, तिकडं नेरा बिरा साईडला. चला आता बसते थोडा मस्त की आराम करतो, कारण की आता कुशू स्कूलला गेलाय आणि हर्षू मामाकडे. हर्षू बरा राहते, त्याला खेळायला भेटला ना तर तो बिंदास. काय जेवायला बनवते आता?
मिरच्या गेल्या ना, मिरच्या.
मिरच्या ना काय काय होता, वांगा भाजी तरी कशी जाते ते ती
डालडा ना खाऊन कंटाळा आलाय.
गाव कशी काय भाजी जाते ती? आईला भरलाय फ्रीज या काय आणला?
कुशूने मामाशी.
मामाशी तर काय भेटेल ते आणते कुशू पण. काकडी काप नाही कापत का?
कापा घ्या.
अरे काहीतरी कर घे.
जशी का कधीच नाही, काहीतरी करगे म्हणजे.
दम देतच त्या सांग ना. सोल लय बेकार दम देते म्हणा.
मुंडीचा थोडासा येऊ.
दे निवट्या पण दे. कालच्या कालची मुंडी निवट्या हे सगळी सगळं आवरा राहिलाय.
मग
संपव सगळा निसतात तर कधी दिवस ठेवू नको.
कालचाच आहे.
आवरा
मग
काहीतरीच. हा
आईने कोबी दिलती, आईने मुंडी दिलती.
सगळा आणलाय.
बनवलेल्या.
काय?
निवट्या बनवलेल्या येऊन ना.
कोलबी मुंडी पार्सल आणलेले त्यांनी. आणि काय
निवट्या ये.
दे चल मग.
हा?
काय सेटाली जेवायला घेऊन आईला आवरा आजच्या गावात नाही.
खावच.
जसं काय जावई सासरवडीला गेला जेवायला असं वाटतं, आवरा भरलाय बोलले.
अरे तेच नीट बोलत ना, जेवायला नव्हता नीट भेटत म्हणून आज बोलतोय म्हणून अरे जेवायला.
मी काय बोललो, माझ्या जेवणा नीट नव्हता भेटत. <laughs> माझी काय फरमाईश नसते, असेल तसं ऍडजस्ट करायची माहिती आहे आपल्याला. तर कवा कवा नीट नसल्यावर मग डोका फिरतो. <laughs> पण जेवायला आज जबरदस्त आहे. कोलबी बघा किती मोठी आहे. कोलबी आली ऐरोलीशी, मुंडी आली सासरवडीशी, कोली कोपर. आणि या शेट्याने आणला.
काकडी मग शेटीने आणली. <laughs> चला आता जेवण घेतो मस्त की. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. काय चाललंय आता पनवेलला? केतन भैयाने मी चाललोय.
नाही शेट उभं आवरला मग कसं
कुशू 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 कुशूला तसाच लांब लागते ते खुर्ची. Shit shit sorry shit. Baby baby ए बेबी आग नाही बाई, नाव वेगळा ना. बेबी आग, बेबी आग मध्ये आलो. मस्त ऑफर आहे. काय आलो होतो त्या दुकानातून, मग त्या दुकानात एवढा माग माग आहे ना, ऑफर भरपूर मोठ्या मोठ्या आहेत. मग त्या ऑफर कशावर आहेत? लग्नांचे कोटांवर यांवर ऑफर आहे. ते लग्नांचा कोट आता पावसाळ्यात कोण घेणार आहे? ते पण एकदम साधं, असं पण नाही का भारी ना ऑफर लावल्यान, एकदम साधा माल. भाईनी शॅम्पू घेतलाय, त्याला माग भेटलाय त्याला.
ते मना पोरीला रे, मना नाही. आता आमचं आयुष्य गेलं किती शॅम्पू लावला नाही आवरा.
ते असते. <laughs> आवरा महाग आहे ना, बेकार का माग. गाडी आता ही गाडी लावली इथे आता आपली, आणि आता ही थार घेऊन चाललोय. उघडली. चला आता मस्त फिरतो न मस्त गाय आमची थार लावली इथं. हे बघा नखरिया लावली पार्किंगला. आता चाललोय घरी. जाय का रात्री जाईन गाडी आणायला. पाऊस पडते जाम. काय झालो आता घरी. हा, नाही थारची चावी ठीक आहे, थारची चावी घे तुमचीच. अरे बाबा डोका भयाचा कुठं गेलतात बाई? हा काय र? ओम साईराम. बघू बघू
तू कापू नाही लागेल.
आता वाचूनच शायनिंग मारून येतस का काय? केस बघ.
बघू बघू द्या ते. नाही कापलं.
ओंद्रा चहा दे म्हणा, चहा पिवशी वाटते.
वरती करून आलाय कुठं. हा.
चहा दे बरोबर जायचं आहे म्हणा बाहेर.
कुठं?
कामा का माहीत का कार घेऊन आल्या वेळेला समज मोठा काम केलाय.
हा माझं मारला.
फ्रेश होते थोडा, तोंड बिंड होते जाम. पावसान भिजलोय.
स्पेशल चहा.
प्युअर दुधाचा आहे ना?
नाही, पाण्याचं.
पाण्यात
कुठे ठेवू?
हात नाही लावशील नाही का? असा द्यावाचा का तसा द्यावाचा?
का सोप्या नाही.
सोप्या नाही. केस बघा केस.
सोप्याचे गले का सोप्या नाही.
केस कापायला गेलता ना, केस ऊस करून आलाय काल्या. काय आता मस्त फ्रेश वगैरे झालो.
आपली बड्डी गाडी कुठे आहे? बड्डी गाडी.
कपडे पण चेंज केले.
आपली बडी गाडी कुठे आहे? बडी गाडी.
तुम्ही भिजून आलाय साला, कुठं गेलता भिजायला आता?
हमारी बड़ी गाड़ी किधर है?
कुठची बडी गाडी?
बड़ी गाड़ी इधर किधर है हमारी बड़ी गाड़ी?
सासरवाडीला ठेवले.
और ससुरवाड़ी के लिए है जिप्सी.
जिप्सी नाही, थार.
कार नहीं, टेम्पो.
<laughs> आणि जेवायला बनवलाय आज
कवळा है, कवळा.
कवला.
कवळा नाही, कलवा कलवा.
कवला. चालू या सीझनचा पहिला कवला. लई भारी पडते.
कलवा नाही, कवला कवला.
अरे तू गप. कवला. आणि यान काय आहे मग?
भात.
यान यान भात आहे आणि यान भाजी आहे.
भाजी.
या सीझनचा पहिला कवला. काही कवला आम्हाला आवडतो, मला पण याला पण जाम आवडते पहिलेपासून. कवला खावाला भारी वाटतंय, या सीझनला भेटतंय. आणि आता डोका दुखायला लागला जरा, भिजलेलो तर. पावसाने तर धुमाकूळ घातलाय, धुमाकूळ लय डेंजर. मोबाईल मध्ये बघ रे कसा उजेड दिसतोय ना, असा समोर समोर असा कसा कधी कालोख वाटतंय. मोबाईल मध्ये उजेड वाटतंय ना, असा बघल्यावर समोर समोर एकदम कालोख वाटतंय.
पुन्हा आता वाजलं 7.
शेट मोबाईल बघते थोडी.
तू काय बघतास टीव्ही ना?
त्याला करमत नसेल आज ना, हर्षू नाही ना, हर्षूला मारल्याशिवाय कर्मा कसा तुला. <laughs> चल जेवायला घ्या, चला र.
आवरे लवकर थांब.
भूक लागली. असं काय प्रेम आणायचं.
म्हणजे समजला तुझा काय चाललंय.
ए जेवायला घे.
म्हणजे पटापट जाईल या कुशाला घेऊन ये, काय पटापट जेवेल नाही पळेल मी जिप्सी घेऊन.
<laughs>
म्हणजे आता चाललाय काय नाही.
काय तुझं जेवायला घेतलं लावलं म्हणून काकडी वगैरे कापत लावली. सलाड.
सलाड नुसते का
कुशूसाठी काकडी.
हा कोट्या.
काय कोट्या तुला नको, मात पण नाही घालायचा काकडीन मग कोट्याचा मला तर लागतेच काकडी.
घालील घालेल की.
बाहेर जेवायला घेतलं काही नाही. यान काय आहे मग?
नाही का?
वाटाण्याची भाजी आहे.
गोल गोल वटणा.
बाहेर बाहेर दाखवता काय काय घेतलाय आज. हिने पापड तर कवाच नाही घेतली जेवायला.
याच्यात भात आहे आणि यात कवळा. हे कवळा नाही झाली.
उपटून नको.
उघडूनच दाखवला म्हणजे भात नाही दाखवला.
पापड बनवला का इतर मम्मीला पहिला?
पापड बनवलास?
Okay boss.
नाही तर पापड जेवणाला गावात देणे ते.
आता बनवायला घेतलाय त्यांनी, अजून बनवणार आहे.
हा.
आताच बनवायला घेतलाय, कौशी बनवला नाही त्यांनी.
विचार तिला पापड घेतलाय का नीट.
आता बाहेर आहे बघ. चटका देईन मग.
काकरी खाऊन बघतस.
कोण कोणाचा काकरी कापताना असा खाते निसता.
हे आवराई सगळा काय करायला सगळं खाता.
कमेंटला नाव टाका त्याचा. म्हणजे असं रास बघलं बनवताना, जेवण बनवताना खातान, काकडी कापताना खातान माझ्यासारखं.
खावाचा अर्धा कमी करायचा.
तूच तर असा आमच्या घरा, आपल्या घरात कोणच नाही असा तू.
बघ कसं सजवलाय, बघ असला भारी.
हा या जंगवर दिसतोय.
आता मीठ मसाला मारते याच्यावर, चल.
मीठ मसाला पण दाखवू काय ठेवता हो? आल्यावर तुम्हाला.
इथं इथं ठेवतो आम्ही मीठ मसाला इथं. असं वर्षी मारतो आम्ही मीठ मसाला, ते आपण सांग.
वरची मग काय काळजी टाकतात सगळी.
तुम्ही कसा मीठ मसाला टाकता सांगा.
ती तर ठेवून बाजूला ठेव.
कुशूची फरमाईश होती सगळा दाखवायचा बोलतो, कसा बनवतो आणि कसा मीठ मसाला टाकतो आणि त्या सगळा दाखवायचा बोलतो.
हा
तेव्हा आम्ही आता मीठ मसाला असं वर्षी टाकतो.
आवरा खोटा
तुम्ही कसा टाकता कमेंट करून सांगा.
किती टाकले मसाला त्यांनी. मसाला बघ किती टाकला.
जा आता बाबाला फोन कर ना, बोलव जेवायला. गाय आता जेवायला घेतला लावलाय. जरा स्माईल तरी कर. <laughs> कशी स्माईल? निसा डोकं भरतोय बघा नवीन.
आणि येऊया.
हे कसं औषध दाखवतोय. बघा काकडी,
मसाला बघ किती टाकला यांनी.
हे बघा कवला.
कौला का? हा कौला कौला म्हणा पक्काची पक्का ती परत खाल्ली त्याने.
तुला आवडते का कवला?
मग माझा तर फेवरेट आहे सगळ्यांत जास्तीत जास्त. मी उन्हाळ्यात पण विचारतं का
काय <laughs> गाईच घेतला तर जेवायला बघा सगळ्यांची टाटा.
घे बोल.
चला चला, प्रत्येकाला प्रत्येकाने ताट घ्या चला.
भाजी टाक भाजी.
गाईज केतन भाई आला आता, त्याला मस्त बर्फी दिली खायला. काय रे बर्फी आहे का नाही त्या?
हा, तू सिस्टमॅटिक आहे.
नीट बोला ना वलची. नाही बोललं तिकडं काही ना.
अरे बरोबर आहे, थांब. <laughs> साडोची इच्छा आली बर्फी. साडोला पण कशी तरी लांबशी आली, बाहेरशी आली कशी तरी. भारी आहे बर्फी, खाऊन बघ फक्त जराशीच का बघ. ऐसा कैसा गुंडा बनेगा तू?
जराशी का बोलतो फक्त बोट बुरून खाल्ल्या फक्त.
गुल आहे गुल.
हो गुल आहे बाबा.
गुल गुल नाही, गुल गोड गोड जास्त लागते ना, ते गोड जास्त लागते, भारी आहे ना.
खालीच नाही तर बेसन सारखी लागते, खाऊन बघ ना तू.
बेसन आहे तो.
खूप जास्त आहे.
शेट इकडे बसल्या मस्त पैकी जेवण खाना खाके. चला आता चाललो गाडी आणायला. नाही रे हे बघा बापू, काय रे टकलू, अरे नवीन सायकल आणली कोणाला? <laughs> तुला आणली?
दोघांच्या वाजला.
<laughs> तू येतच का नाही घरी? घरी नाही येस का? ए कोणाला आणली? हे आलू. आ काय तुला आणली? <laughs> ए आलू, ए इकडे बघ,
चला वरती घे यार तू.
घरी नाही आहे का? नाही.
घरी येतो.
<laughs>
दोघा काय दौरी दमली ती आता.
चल मग बाय.
चला मग.
हा चला,
गेल तर उठ.
इथं घरीच होतो आता घरी. घे तुला गिफ्ट आणलं, घे गिफ्ट आणलं तुला, घे
चप्पल आणली.
चपला तरी कधी आणता हो तुम्ही?
तुला गिफ्ट आणली. अशी काय करत?
चपलांच्या
हर्षूला बोललो दादा बोलवते बरं, मला नाही यावाचा.
अशी चप्पल आहे ना तुमची?
मी नाही बोलता, मी नाही, मी नाही बोलता, हर्षू बोलतो नाही.
हा चप्पल आहे ना.
हर्षूला सायकल आणली नवीन, तो कला येतोय.
बघली चप्पल आहे ना तुमची?
<laughs> आ गेली बुकाट तिकडे टाकून पण आलो.
चप्पल आहे ना.
हर्षूला नवीन सायकल आणली.
चप्पल आहे तुमची अशी जिन्यान.
आणून दे. कुणी आणायचं?
आ नाही रे बाबा, दाखवतो.
लाल चप्पल पण आहे ना. आहे जिन्यान. चला दाखवतो. चला. तेल कुठं का फुकट येते तेल?
अरे कवूसा तेल आहे तो. गाय आता प्राईज बनवत लावल्यात, त्या लावशी भांडण चालली. नाही रे.
हम्म.
ए
हा
बनव.
तुम्ही बनवताव ना सगळा बनव फक्त बस.
बघत होतो तू काय बोलत, सगळा मीच बनवतोय.
कवा तरी द्या ऐका द्या.
तू कवा
मला चुरा द्यायचा. ते नका धरू, ते कोण खाणार आहे?
मला पाहिजे ते.
हा मग घ्या मग.
500 ग्रॅमचा आहे, 500.
कवा टाकी लावलेली 9:30ला, आता 10 झाला.
गाय मिनी बनवायला घेतलं तरी पण येते निसी मध्ये मध्ये.
इथं तसा कुठं तवरा कुठं टाकता निसा घातलू नका, चुरा होईल.
अरे तेल कमी आहे.
तेल ठेवा, मी करते, जा तुम्ही. आवडं टाकला एकदा आधी ते तळून घ्या.
आवरा म्हणा ऐकायला लागला जरासं. पहिले बोलते तेल घेऊ नको, जरासं घे, जरासा चिंटूसा निसता चिंटूसा तेल निसता दाखवायला का त्याला बनवतो म्हणून मग ते तेल नको घ्यायला.
तेल नाही पण तुमची चुकी, आधी ते तळून घ्यायचं. तेलान मग तो
मग तुला आता आता वरती निघलं नाहीये, मग तेल लागते त्याला.
त्यांना गेन्सच आधी तळून घ्यायचं.
बेबी असा करून कसा जमल?
हो, घाणचं घाण करून ठेवता हो, साफ केलेला असला.
आता साधा 4-5 शब्द ऐकलं माझ्या हाताने काम होता तरी पण आली मध्ये.
पण तुम्ही यात बरोबर नाही केलं, आधी ते तळून घ्यायला पाहिजे होतं, नंतर या टाकायचं होतं.
त्या आधी ते लवकर टाकलं ना मग लवकर होईन. आता दोन्हीला होईल.
कसं लवकर होईल?
अरे दोन्हीला होईन.
जा तिकडे बाहेर. त्यांच्यावर मीठ टाकायला पाहिजे होतं ना.
अहोच आहेत,
मग
मला वाटलं पक्का आहेत.
तुम्ही तेवढंच तर टाकलं.
गाईज मस्त प्राईज वगैरे खाऊन झाल्या आणि आता आजचा ब्लॉग इथे एंड करतो. I hope तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. चला बाय, भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye, good night.